राजकीय उलटसुलट चर्चा व्हायला नको म्हणून मी त्यावेळेला टाळत होतो आता कुठली निवडणूक नाही एक पाच मिनटांना आचारसंहिता चालू होती आणि त्यामुळं सहज आपलं भेटलो नंतर सामान्य लोकात राहत असतो आणि त्यांनाही माहीत होतंय त्या की आता महानगरपालिका निवडणूक लागते लागण्यावर माझ्या आवश्यकता वाटेल वाटू दे नाही वाटू दे पण मी आज विषय नाही काढला त्यांच्याकडून की आता पालकमंत्री एक महाराष्ट्राचे नेते आहेत बापू पण एक, एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांना काय तर अडचण वाटली असेल म्हणून ते बोलले असतील की प्रदेशाध्यक्षाची भूमिका साधारणतः ते बापू निभावतील किंवा ते असं त्यांची इच्छा असेल म्हणजे बापूला इनडायरेक्टली त्यांनी सांगितलं असेल दिलीप माने काय करातील तुम्ही ठरवा म्हणून त्याबद्दल त्यांचं मत असेल पण माझं वैयक्तिक तसं कुठलं मला कुणाबद्दलही काय बोलायचं नाही पालकमंत्र्यांची भेट घेतलेली आहे काय विषय होता कशा संदर्भातली भेट अनेक दिवस झालं पालकमंत्र्यांची माझी भेट झाली नव्हती हो नेहमी जेव्हा सोलापुरात येते तेव्हा मी त्यांना भेटतच असतो तर ते नगरपंचायत नगरपालिका अधिवेशन बराचसा कालावधी लोटला होता आणि योगायोगाने ते इथं आले आणि त्यावेळेला फोन केला मी की म्हणले आहे मी डाक जेवण करायला या असं त्यांनी सांगितलं मला यावं लागलं आणि नेहमीच येत असतो पण निवडणुकीच्या काळामध्ये मध्ये आलो नव्हतो कारण का ते बिझी होते त्यांच्या शेड्यूल बिझी होता त्या गडबडीत आपण कशाला भेटायचं राजकीय सुलट चर्चा व्हायला नको म्हणून मी त्यावेळेला टाळत होतो आता कुठली निवडणूक नाही पाच मिनिटांना आचारसंहिता चालू होती आणि त्यामुळं सहज आपलं भेटलो नंतर निवडणूक पालकमंत्री असं म्हणतात की देशमुख नाही आमचा प्रवेशाचा विषयच नाही पालकमंत्री का म्हणले त्यांना त्यांना प्रतिक्रिया काय दिली मी नव्हतोच आणि माझ्याबद्दल चर्चेचा तिथं विषयच येत नाही माझ्यासमोर कोण बोललं नाही आणि मीही त्यांच्यापुढं आज विषय काढलेला नाही आणि आपण नेहमी नेहमी तेच बोलणं बरोबर नाही आहे की आपली पद्धत तशी आहे काम करण्याची सर्वसामान्य लोकात राहत असतो आणि त्यांनाही माहीत होतं आहे की आता महानगरपालिका निवडणूक लागते लागण्यावर माझी आवश्यकता वाटेल वाटू दे नाही वाटू दे पण मी आज विषय नाही काढला त्यांच्याकडून नाही नाही मी सध्या शांत आहे मी कुठल्या पक्षाचा असं निर्णय नाही घेतला मी आता आचारसंहिता लागतील निवडणूकची प्रक्रिया सुरू होती त्यावेळेला कार्यकर्त्याचं परत विचार विनिमय घ्यावं लागेल ना ह्या स्टेजला आपण त्यावेळेला घेतल्यावर आपण ठरू म्हणजे आपण काय करायचं भूमिका घ्यायची आता पालक नेते मंडळी दादा आहेत पालकमंत्री आहेत त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती मागे दोन महिन्यापूर्वी त्यानंतर मी त्या चर्चेला त्या विषयाला हातच घातलेला नाही पालकमंत्री साहेब आज माध्यमांशी बोलताना म्हणतायत की तुमच्या पक्षप्रवेशाचा निर्णय हे बापू घेतील बापू ठरवतील म्हणजे आता पालकमंत्री एक महाराष्ट्राचे नेते आहेत बापू पण एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांना का का काय तर अडचण वाटली असेल म्हणून ते बोलले असतील की प्रदेशाध्यक्षाची भूमिका साधारणतः ते बापू निभावतील किंवा ते असं त्यांची इच्छा असेल म्हणजे बापूला इनडायरेक्टली तिने सांगितलं असेल दिलीप माने काय करायचे तुम्ही ठरवा म्हणून त्याबद्दल त्यांचं मत असेल पण माझं वैयक्तिक तसं कुठलं मला कुणाबद्दलही काय बोलायचं नाही कुठेतरी आपला प्रवेश निश्चित होता मात्र त्याला कालावधी मोठा लागलेला आहे आणि महानगरपालिकेची पण निवडणूक झालेली आहे काय दुसऱ्या पक्षाचा विचार का नाही माझा दुसऱ्या पक्षात मी जाणार नाही दुसऱ्या पक्षाचा माझ्या डोक्यात विचार पण नाही आणि महानगरपालिकेच्या आधी नगरपालिका आपल्या मतदारसंघामध्ये नगरपालिका नगरपंचायत नव्हती सोलापूर जिल्ह्यात नव्हती किंवा दक्षिण सोलापूर मतदारसंघात नव्हतं त्यामुळं आणि ते एवढा बिझी शेड्यूल असताना मान्य प्रदेशाध्यक्ष असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे अशा वेळेला आपण आपलं घोडे दामटणं बरोबर नाही या मग आज पालकमंत्री नागपूरवरून आले मग मी सहज फोन केला आहे म्हणले रेस्ट हाऊसला या पक्षीय राजकारणामुळं आपण दोस्ती दुराव कशाला निर्माण करायचं आणि कुणाला न भिवून कशा डाग बंगल्यावर नाही याचा असं कुठं असतंय का मी माझी भूमिका असते मी पालकमंत्रीशी माझी मैत्री आहे सचिनदा आमचे संबंध चांगले आहेत त्यांना भेटणं आणि राजकीय दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या त्यामुळे त्याचा काही विषय अजून झालेला नाही म्हणजे इनडायरेक्टली तुमच्या पक्ष प्रवेशाला ज्या आहे त्या बापूंच्या समर्थकांनीच विरोध नोंदवलेला आणि आज त्याच बापूंकडे तुमच्या पक्ष प्रवेशाची धोरा दिलेली आहे आता मान्य पालकमंत्री साहेबांनी कुठल्याही हेतूने बोलले ह्याचं मला माहित नाही पालकमंत्री आहेत त्याचा अर्थ कसा आहे पालक हे त्याच्यासाठीच नाव असतं आणि ते एक वेगळ्या पद्धतीनं भावनेनं मांडल्या असतील की त्यांची हेतू चांगला असेल असं मला असं वाटतंय पण मी ते तर प्रत्यक्षात नव्हतो तुम्ही म्हणला आहे त्याच्यावर माझा विश्वास आहे काय बोलले असतील ते पालकमंत्र्यांनी मी काय विचारलेलं नाही मी आता सध्या कुठल्याही पक्षात नाही आहे सध्या स्थिर आहे मी आता जसं जसं निवडणूक लागते आता आज अचार की निवडणूक प्रोग्राम कधी सुरू होते याची कुणाला कल्पना नाही आता चार वाजता कळेलच त्यानंतर भूमिका ठरूल मग त्यानंतर फॉर्म भरणे विड्रॉल करणे अनेक प्रोसेस आहेत ना